नमस्कार मंडळी, क्लाउड मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज माझ्या मैत्रिणींसाठी एक खास अशी व्हिडिओ घेऊन आलेली आहे, खास असा एक विषय घेऊन आलेलो आहे. ज्या महिलांना उद्योग व्यवसाय करण्याची इच्छा आहे किंवा ज्यांच्या अगोदरच व्यवसाय आहेत, उद्योग आहेत, त्या महिलांसाठी ही योजना आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला घरात बसून काही व्यवसाय सुरू करायचे असतील, जाम, जेली, लोणच्याचे उत्पादन, पापड तयार करणे, साडी आणि भरतकाम, कपड्यांची छपाई आणि रंगरंगो रंगोटी आहे, त्याचबरोबर लोकरीचे विणकाम, खडू आणि क्रेयॉन उत्पादन, नोटबुक्सचे उत्पादन हे आणि अशा प्रकारचे जे स्वयंरोजगार आहेत ज्यांना पुरेशी संधी मार्केटमध्ये उपलब्ध आहे. भारत सरकारच्या महिला विकास महामंडळाने उद्योगिनी योजना सुरू केलेली आहे, लागू केलेली आहे. हा कार्यक्रम महिलांना व्यवसाय चालवण्यासाठी आर्थिक मदत देऊन महिला उद्योजकतेला समर्थन आणि प्रोत्साहन देतो. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला, जिचं नाव आहे महिला उद्योगिनी योजना. उद्योगिनी म्हणजे महिला उद्योजक आणि भारत सरकार भारतीय महिला उद्योजकांच्या कल्याणासाठी आणि विकासासाठी सुरू केलेली ही एक योजना आहे. ही खूप महत्त्वाची अशी योजना आहे, वैशिष्ट्यपूर्ण अशी योजना भारतीय महिलांसाठी, महिला उद्योजकांसाठी भारत सरकारने सुरू केलेली आहे. ही योजना महिलांना व्यवसाय करण्यासाठी आर्थिक सहाय्य देऊन गरिबांमधील महिला उद्योजकतेला प्रोत्साहन देते आणि त्यांचं समर्थन करते. मैत्रिणींनो, ग्रामीण आणि अविकसित भागामध्ये राहणाऱ्या महिलांना या कार्यक्रमाद्वारे किंवा या योजनेद्वारे प्रामुख्याने पाठिंबा देण्यात येणार आहे. मैत्रिणींनो, समाजातील सर्व घटकातील महिलांना कोणत्याही अडथळ्याशिवाय किंवा पक्षपात न करता व्याजमुक्त कर्ज भारत सरकारद्वारे दिले जाणार आहे. बँका व्यवसाय मालक असलेल्या महिला शेतकऱ्यांना बिनव्याजी कर्ज देखील दिलं जाणार आहे या योजनेअंतर्गत. मैत्रिणींनो, आता आपण बघूयात ही योजना कोणत्या बँकेमध्ये राबवली जाते. उद्योगिनी योजना पंजाब आणि सिंध बँक, सारस्वत बँक आणि कर्नाटक राज्य महिला विकास महामंडळ म्हणजेच K S W D C यासह अनेक व्यावसायिक आणि सार्वजनिक क्षेत्रातील बँकांच्या समर्थनावर अवलंबून आहे. मैत्रिणींनो, आता आपण बघूयात या योजनेचं माहितीपत्रक, जे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही ते पी डी एफ ओपन करून बघू शकता. मैत्रिणींनो, या योजनेचं नाव आहे उद्योगिनी योजना आणि ही भारत सरकार आणि महिला उद्योजक यांच्यामार्फत सुरू केलेली आहे. त्या त्याचबरोबर भारत सरकार आणि महिला विकास याद्वारे ही राबवण्यात येते. मैत्रिणींनो, यासाठी विशे यासाठी व्याजदर आहे. विशेष प्रकरणांसाठी स्पर्धात्मक, अनुदानित किंवा विनामूल्य या प्रमाणामध्ये याचा व्याजदर असणार आहे. मैत्रिणींनो, वार्षिक कौटुंबिक उत्पन्न दीड लाख किंवा त्यापेक्षा कमी असणं आवश्यक आहे. कर्जाची रक्कम कर्जाची रक्कम ही तीन लाख रुपयापर्यंत असणार आहे. उत्पन्न मर्यादा नाहीये. विधवा किंवा अपंग महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यांना घरात बसून कुठलाही व्यवसाय सुरू करता येणार आहे. त्यांना तीन लाखापर्यंतचं कर्ज हे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा जमा केलं जाणार आहे. मैत्रिणींनो, याची प्रक्रिया शुल्क ही शून्य आहे. कुठलंही प्रक्रिया शुल्क तुम्हाला द्यायचं नाहीये. प्रोसेसिंग फी या कर्जासाठी तुम्हाला द्यायची नाहीये. लाभार्थी कोण असणार आहेत? मागास भागातील महिला उद्योजक. या योजनेची सुरुवात दोन हजार वीस मध्ये झालेली आहे आणि उद्देश आहे भारतातील महिलांचे सक्षमीकरण करणे आणि त्यांना आत्मनिर्भर बनवणे. मैत्रिणींनो, आता उद्योगिनी योजनेचे वैशिष्ट्य बघूयात. सगळ्यात आधी आहे व्याजमुक्त कर्ज. उद्योगिनी योजनेचा उद्देश महिलांना त्यांचे छोटे व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक मदत करणे हा आहे. विशेष श्रेणीतील महिलांना या योजनेअंतर्गत बिनव्याजी कर्ज मिळते. या योजनेअंतर्गत अठ्ठ्याऐंशी लघु उद्योगांना कर्जाचा लाभ मिळतो. कृषी क्षेत्रातील महिला उद्योजकांनाही बिनव्याजी कर्ज या योजनेअंतर्गत दिले जाते. कौशल्य विकासासाठी प्रशिक्षण सुद्धा महिलांसाठी या योजनेअंतर्गत दिले जाते, अवेलेबल आहे. मैत्रिणींनो, यामध्ये तीस टक्केपर्यंत कर्ज सबसिडी आहे. महिला उद्योजकांना दिलेल्या कर्जावर तीस टक्के सबसिडी देण्याचा सरकारचा प्रस्ताव आहे. त्यामुळे आर्थिक भार हलका होण्यास आणि कर्जाची देयके परवडणारी होण्यास मदत होणार आहे. मैत्रिणींनो, आता आपण बघूयात उद्योगिनी योजनेअंतर्गत व्यवसायांची यादी. ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण दिलेली आहे, पण काही महत्त्वाचे उद्योग जे आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. अगरबत्ती उत्पादन आहे, खाद्यतेलाचे व्यापार आहेत, लायब्ररी, रेडिओ, टीव्ही सेवा, bakery, audio video parlour, energy food, नाचणी पावडरचे दुकान, तयार कपडे, केळीचे पान. आता सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे मैत्रिणींनो की यासाठी पात्रता काय आहे, पात्रतेचे निकष काय आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं, उमेदवार हा एक महिला असणं आवश्यक आहे. हे कर्ज फक्त महिलांसाठीच आहे. सुरुवातीला या योजनेअंतर्गत महिलेची वयोमर्यादा ही पंचेचाळीस वर्ष होती, परंतु ती आता पंचावन्न वर्ष करण्यात आली आहे आणि त्याचमुळे पात्र वयोगटाची श्रेणी ही अठरा ते पंचावन्न झालेली आहे. म्हणजे अठरा ते पंचावन्न वर्षामधील वयामधील ज्या माझ्या माता भगिनी आहेत त्या सगळ्या या योजनेचा लाभ घेऊ शकतात. पूर्वीची उत्पन्न मर्यादा चाळीस हजार होती, सध्याची उत्पन्न मर्यादा ही दीड लाख रुपयेपर्यंत आहे. जर तुमचं दीड लाखापर्यंत जरी तुमचं उत्पन्न असेल तरी तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. फक्त महिला व्यावसायिक, मालक व्यावसायिक कर्जासाठी पात्र आहेत. ज्या अर्जदाराचा क्रेडिट स्कोअर जास्त आहे आणि तो पेमेंट करू शकतो त्यांना या कर्जाची निश्चिती आहे, कर्ज दिलं जाणार आहे. मैत्रिणींनो, सगळ्यात महत्त्वाचा पार्ट, तुम्ही वित्तीय संस्थाकडून मागील कोणत्याही कर्जावर डिफॉल्ट केलेले नसावे, कोणत्याही प्रकरणातील हप्ते चुकवलेले नसावे किंवा ते कर्ज बुडवलेले नसावे. आता आपण बघूयात या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे. तुमचं पासपोर्ट आकाराची छायाचित्रे म्हणजे फोटो लागणार आहेत, अर्जदाराचा आधार कार्ड, जन्माचं प्रमाणपत्र, सोबत योग्यरित्या भरलेला अर्ज, तो अर्ज घेऊन तो व्यवस्थित भरायचा आहे. त्याला त्याच्यावरती तुम्हाला पासपोर्ट आकाराचे फोटो लावायचे आहेत, तुमचा आधार कार्डचं झेरॉक्स लावायचा आहे, जन्माचं प्रमाणपत्र लावायचं आहे, पत्ता आणि उत्पन्नाचा पुरावा लावायचा आहे, अर्जदाराचे दारिद्र्य रेषेखालील म्हणजे बी पी एल कार्ड आणि रेशन कार्डचं सुद्धा हे तुम्हाला द्यायचं आहे. जात प्रमाणपत्र जर लागू असेल, तुम्ही जर जनरलमध्ये असाल तर जात प्रमाणपत्र द्यायची गरज नाही आहे, पण तुम्ही एस सी एस टी जर असाल तर मग मात्र तुम्हाला जात प्रमाणपत्र हे द्यावे लागणार आहे. त्याचबरोबर बँक पासबुकची प्रत, बँक एन बी एफ सीद्वारे आवश्यक असलेले इतर कोणतेही दस्तऐवज तुम्हाला इथे द्यायचा आहे. मैत्रिणींनो, आता आपण बघूयात या योजनेअंतर्गत अर्ज कसा आणि कुठे करायचा आहे. या योजनेसाठी अर्ज करणे खूप सोपे आहे. सगळ्यात आधी तुम्हाला बँकेकडून उद्योगिनी कर्जाचा फॉर्म घ्यायचा आहे. तुम्हाला हवे असल्यास संबंधित बँकेच्या वेबसाईटवरून उद्योगिनी कर्जाचा फॉर्म देखील डाउनलोड करू शकता. फॉर्म घेतल्यानंतर फॉर्म पूर्णपणे भरा. फॉर्म भरण्यासाठी वर नमूद केलेल्या सर्व कागदपत्राची झेरॉक्स ठेवावी लागणार आहे जवळ आणि व्यवसाय कर्जाचा फॉर्म संबंधित बँकेकडे जमा करावा लागणार आहे. फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला बँकेत जावे लागेल आणि तुमचे कर्ज केव्हा पास होत आहे तोपर्यंत नियमितपणे चौकशी करावी लागणार आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ, ही योजना कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा. त्याचबरोबर आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, नवनवीन विषयांसाठी, नवनवीन योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडली असेलच तर लाईक करायलाही विसरू नका. धन्यवाद.